हा पण ते आडवं मापल्याशिवाय कसं?
ते तुमच्या मापाने तुम्ही धरा.
कोथळ्या आल्या तेव्हा, कोथळ्या आल्या एवढ्या मोठ्या, म्हणजे काय ते लाकूड गेले बाजूला, त्याला लागणार जाळ. नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आपल्या दारामध्ये बघा इकडं रस्ता व्हायला चालू आहे. तर बघा व्हिडिओ शेवटपर्यंत आणि थोडंसं आपल्या फॅमिलीचा पण बनवला रे व्हिडिओ. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला आतमध्ये बघूया आधी तर आपलं काय चालू. तर इकडे लेकरं उठले तर तशी झोपून. इकडे चालू आहे स्वयंपाक. बघा जाळ किती लावलाय, इतक्या जाळानं करपून जाते. तर बघा भाकरी चालू आहेत बाजरीच्या. बघा काय झालं माहिती का, बाजरीच्या भाकरी करायला लावलेत नाही आणि ही पोरगी इकडे लागली हिंडाय. कारण बाजरीच्या भाकरी खाल्ल्या का उन्हाळ्याला जरा बरं होतंय. कारण चपात्या खाल्ल्या का लय पाणी पाणी व्हायला लागले आणि कामावर असल्यामुळं सारखं पाणी पिणं चांगलं नाही. कारण कसं झालंय की त्या दिवशी एक आमच्या गावातली एक बाई वारली, असंच ऊन लागलं तिला, कुठेतरी देवदेवाला गेली ती आणि येऊन पाणी पिली, त्याच्यामुळं उलट्या हे झाले, त्याच्यामुळं हे झालं. म्हणून त्याच्यामुळं आपलं भाकरी खायची म्हणजे पाणी जास्त प्यायची गरज नाही लागत. आणि जिआरचं पाणी असतं प्यायला, जिआर घेतात ते प्यायला उन्हाचं. आणि उन्हाचं जिआर घेतलं म्हणजे मग गार पाणी प्यायला येतंय. इकडे भाकरी चालू आहे आणि भाजी बी केली आहे वांग्याची तिकडं. तर बघा इकडे जाळ लावला, चुलीला लाकूड घातले, भाकरी बाजरीच्या बघा खाली भाजायची काही वरी काही भाजायची, अर्धी वरी भाजायची आणि अर्धी खाली भाजायची, वरी भाजायची सगळ्या. काही जण वरी वरी भाजतात बरं का, वरी चुलीवरच सगळ्या. आव आव हा भाकरी भाजायला सांगायलोय, तू सांगते का? हा नाही. तर बघा खाली काही वरी काही भाजायच्या भाकरी, खाली भाजलेल्या चांगल्या लागतात बरं का.
दिनवाल्या त्याला वाट
खाली जरा ह्याच्यावर भाजतात ना हारावर, हारावर भाजलेली भाकर जरा खमंग लागते. काही जण काय करते सिटीमध्ये नसतात चुली, मग चुली नसल्यावर काय करतात ती गॅसवर भाजतात. मग गॅसची काही कण असतात ती भाकरीमध्ये जातात, मग त्यांना रोगराई वाढते अजून. तर त्याच्यामुळं आपलं ह्याच्यावर हारावर जर बाजरीची भाकर जर जास्त भाजली का तर कडक होती आणि खमंग पण लागते. तर त्याच्यामुळं आपलं चुलीवरल्या भाकरी इतका त्या चांगल्या लागतात. तर काय करणार सर? चहा होय. मगापासून पी म्हणलं तेव्हा प्यायला नाही. तर ती चहा गरम करायला तिकडं कर कर.
तर बघा इकडे बाजरीच्या भाकरी आमच्या आता भाजायला लागल्यात. आपल्याला आता डबा भरायचा आहे, कामाला जायचंय, त्याच्यामुळं इथं बसलोय. डब्याची राखण बघत आता कवा होतोय ती. भरला म्हणजे आपलं निघायचं आपल्या आपल्या कामाला. रस्त्याचा पण व्हिडिओ दाखवणार आहे तुम्हाला, थोडासा मार्गावर टाकायलेली हे करायलेली आणि थोडं भरलेला आहे ते पण दाखवतो नंतर पुन्हा. तर पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणारच आहे ते. तोपर्यंत म्हणलं आपलं थोडंसं घरामधलं काय चालू आहे काय नाही ते पण बघावं. तर दिवस पण वरी आलाय, जवळजवळ 7-7:30 वाजले तर सध्याला. तर ती पोरगी बघा आमची खायली रात्रीचा भात, एक तर बाजरीची भाकर भाजली बघा, अजून एक भाजायची आणि एक भाजली की आपल्याला डबा भरण्यासाठी रेडी होतंय म्हणजे. तर बघा जाळ घातला इकडं, ते लाकूड गेले बाजूला, त्याला लागणार जाळ.
आले करून दाखवून.
तर मित्रांनो बाहेर एक बोर पण चालू आहे बघा रिबोर करायला, कारण पाण्याची लय टंचाई झाली आणि पाऊस काळ जास्त नव्हता यावर्षी, त्याच्यामुळं पाणी पण तेवढं राहिलं नाही, बोर बंद पडले बरेच आणि गावात तर पाणीच नाही बघा, रानात तरी आहे पाणी, तर त्याच्यामुळं रानातच आहे. काय आलं किंवा ऐकायला बघतो काय आलं ते ऐकायला, काय आलं किंवा कोथळे आल्या, तेव्हा कोथळे आल्या एवढ्या मोठे, म्हणजे काय की ते कोथळे आहेत का, तर त्या कोथळ्या धान्य साचवायला असतात कोथळ्या, कोथळ्या कोथळ्या हा,
काय होत? कोथळ्या? एवढं कशावर होतं?
त्या मोठ्या गाडीवर तसल्या टोपाच्या, टोप टोप,
काय? हा? ते टोपाच्या होय, मी म्हणते पाणी प्यायचे.
हा पाणी प्यायच्या कोथळ्या नाही ते मित्रांनो, ते काय असते त्याला वरून टोप असते आणि ती पावसात कुठे बी ठेवल्या का तरी जमत्यात. तर तसल्या होत्या अशा गोल गोल, चौकोपरी नव्हत्या बरं का, गोल होत्या. तर ते डोंगर भागामध्ये लोक असतात असे कुठं बी उन्हामध्ये ठेवून देतात आणि त्याच्यामध्ये धान्य असते, मग ते उन्हानं काय होतं की चौकून तापत आहो, हा प्या प्या. तर ती चौकून तापल्यामुळे काय होते, त्याला किडी जरी झाली तरी मरून जाते किडी व्हायच्या आधीच. तर त्याच्यामुळे ती त्याचा वापर करते. तर ते तसे कोथळ्या ते आल्या होत्या, तर त्याच्यामुळं गेलतो, तुम्हाला पण दाखवलं थोड्या. तर तुमच्या पण गावात येत असेल तसे ऐकायला. तर बघा आता हे कोथळ्या आमच्याकडं काय मध्ये कोठे आहेत एवढ्या मटारी, आणि धान्य तर काय पिशव्यानीच असते जास्त करून, आणि गहू हे असते ओली दिली ती मग कोटीमध्ये टाकतात काही, नाहीतर मग आपलं साखर हे ते असते बाकीचं कोठेमध्ये, आणि बाकीचं तर आपल्या पिशव्यामध्येच असते बरं का. तर बघा इकडं आता हे भाकर फुगली बघा, किती फुगली बघा हे भाकर, अशा भाकरीत बघा, हे बघा भाकर.
चला, आता घरातला तर झाला व्हिडिओ. आता थोडासा बाहेरला दाखवतो तुम्हाला रस्त्याचा. तर मार्काट हे टाकायलेत आणि थोडासा रस्ता पण केलाय. तर बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. हा, पण ते आडवं मापल्याशिवाय कसं?
ते तुमच्या मापाने तुम्ही धरा. कुठे येईल का? बरोबर आहे. सांगितलेलं असतं ह्या पहिलं. फुला खाला का नका बरोबर ते नीट फुलं होत नाही. हां हां, ही डांबरी फुलं होत नाही. हां, आणून देतो.
सगळं सगळं सोडाय.
पलक सारा म्हणाले ते.
हो.
तर बघा इकडं असं भरून घेतले बरं का रस्त्याला, असं सगळं कडीपासून भरले. तिकडं भराय पण चालू आहे बघा, मोहरी तुम्हाला दिसते तिकडं. तर तिथं पण थोडंसं तुम्हाला दाखवत होता, काल मार्कआउट हे टाकलं होतं, आज भराय चालू आहे. तर बघा मित्रांनो, रस्ता तर बराच झालेला आहे बरं का, आणि आता ह्याच्यावर डांबर पडायचं राहिले. तर डांबर पडल्यानंतर तुम्हाला अजून पण व्हिडिओ दाखवील मी. तर परिपूर्ण आपले व्हिडिओ रोजच्या रोज बघत जा. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आपला ती कमेंट करून सांगा. तर बघा, हे आपल्या दारामधला रस्ता आहे. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, चांगला रस्ते झाल्यानंतर रस्त्याचा अपडेट देऊन तुम्हाला. तर बाय बाय.